उद्या सुद्धा महाराष्ट्रातल्या अनेक भागात पावसाची स्थिती असणार आहे. मात्र उद्या सुद्धा कमी आणि मध्यम स्वरूपाचा तुरळक स्वरूपाचा पाऊस बरसण्याची शक्यता आहे. विदर्भातल्या या सगळ्या जिल्ह्यात उद्या उद्या सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता असेल. नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा, यवतमाळ याचबरोबर इकडे हिंगोली, परभणी, नांदेड, लातूर, बीड, धाराशिव, सोलापूर आणि अहिल्यानगर हा जो सगळा पट्टा आहे इथे येलो अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे. येलो झोनमध्ये हे जे सगळे जिल्हे आहेत ते हवामान खात्याकडून देण्यात आलेले आहेत. हे जिल्हे जर सोडले तर उर्वरित महाराष्ट्रातल्या इतर जिल्ह्यांना मात्र कोणताही अलर्ट हवामान खात्याकडून देण्यात आलेला नाहीये. पाच तारखेची काय स्थिती असेल तर पाच तारखेला विदर्भातले जिल्हे जर सोडले तर उर्वरित कुठेही पावसाचा कोणताही अलर्ट हवामान खात्याने दिलेला नाहीये. पाच तारखेला गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, वर्धा, नागपूर, अमरावती, अकोला, बुलढाणा आणि वाशिम याचबरोबर यवतमाळ या पट्ट्यात पाऊस पडण्याची शक्यता असणार आहे. मात्र इथून पुढच्या तिसऱ्या दिवशीही म्हणजे पाच ऑक्टोबरलाही येलो अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे. कमी ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता पाच तारखेला सुद्धा वर्तवण्यात आलेली आहे.